पुणे शहराच्या शिरपेचात ट्रॅफिकचा तुरा. 5 वर्षात वाढली 5.25 लाख वाहनं. पुण्याच्या ट्रॅफिकचा जगात चौथा तर देशात तिसरा क्रमांक. 10 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी लागतात 33 मिनिटं 22 सेकंद. ट्रॅफिकच्या जाळ्यातून पुणेकर मुक्त कधी होणार? पहा ट्रॅफिकच्या भयानक वास्तवाचा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणेकरांच्या चिंतेत भर घालणारा एक रिपोर्ट नुकताच जाहीर झाला. टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्सच्या रिपोर्टनुसार वाहतूक कोंडीच्या बाबतीत पुण्याचा जगात चौथा तर देशात तिसरा क्रमांक आला. नेमका काय सांगतो हा रिपोर्ट आणि खरंच ट्रॅफिकची परिस्थिती इतकी बिकट झाली आहे का? पहा पुण्याच्या ट्रॅफिकच्या भयानक वास्तवाचा हा ग्राउंड रिपोर्ट. सध्या पुणे शहरात वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या अनेक गोष्टी आहेत. काही मुख्य रस्त्यांवर मेट्रोचं काम, रस्त्यांची अर्धवट राहिलेली कामं, चुकीचे फुटपाथ, फुटपाथवर असलेलं अतिक्रमण, चुकीचे सिग्नल्स, रस्त्यावरचे खड्डे, अशास्त्रीय पद्धतीने बांधलेले स्पीड ब्रेकर अशा अनेक कारणांमुळे पुण्यातल्या ट्रॅफिकमध्ये भर पडत आहे आणि त्यामुळेच पुणेकरांचे जवळपास 110 तास केवळ ट्रॅफिकमध्ये जात आहेत. याविषयी पुणेकरांचं नेमकं मत काय याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्सच्या रिपोर्टनुसार पुण्याचा नंबर हा जगात चौथ्या क्रमांकाला आलेला आहे ट्रॅफिकमध्ये. आत्ता मी पुण्यातल्या स्वारगेट चौकात उभी आहे. आताही आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेलं पाहायला मिळत आहे. पुण्यातल्या सगळ्याच मुख्य रस्त्यांवरती खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत आहे आणि या सगळ्याच ट्रॅफिकचा त्रास जो आहे तो अर्थातच वाहन चालकांना होतोय आणि त्याचबरोबर तितकाच त्रास हा ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा होतोय. याच सगळ्या ट्रॅफिकवरती पुणेकरांना नेमकं काय वाटतंय, ज्या पुणेकरांची कंबर रोज या ट्रॅफिकमध्ये मोडताना दिसतीये त्या पुणेकरांना नेमकं काय वाटतंय हे मी आज पुणेकरांकडून जाणून घेणार आहे. त्याचबरोबर वाहतूक विभागाकडून हे सगळं ट्रॅफिक कमी करण्यासाठी नेमक्या कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या जातात ते सुद्धा जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. काका, काय वाटतं, ट्रॅफिक खूप वाढलंय पुण्यात?
आहे.
खूप ट्रॅफिक आहे, ज्येष्ठ नागरिकांना त्रास जास्त होतोय.
आहे. हा, काय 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 लोकसंख्या वाढली, ट्रॅफिक वाढणार.
काका, पुणे जगात चौथ्या क्रमांकाला आलंय ट्रॅफिकमध्ये, काय वाटतंय पुणेकर म्हणून?
पुणेकर म्हणून फार वर्स्ट आहे ट्राफिक इथलं. ट्राफिक चांगलं नाही, त्यांनी ते अतिक्रमण वगैरे हटवायला पाहिजे. अतिक्रमण हटवलं तरच इथलं ट्राफिक व्यवस्थित होईल.
काय या ट्रॅफिकमध्ये रिक्षा चालवणं किती अवघड झालं?
खूप कठीण आहे मॅडम.
किती वेळ लागतो एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी?
एक पॅसेंजर सोडायचं म्हणलं तर अर्धा एक तास लागतो.
याचा पॅसेंजरवर काय परिणाम होतोय?
पॅसेंजरवर परिणाम होतो, ते वेटिंग वाढले पैसे म्हणून भांडणं, पैसे वाढले म्हणून भांडणं करतात.
बरं, काय करायला पाहिजे आता असं वाटतंय ट्रॅफिक कमी करण्यासाठी थोडं?
ट्रॅफिक करण्यासाठी एकच रूल पाळला पाहिजे. फोर व्हीलर ह्या नित्यनियमाने ज्या नाही का अख्ख्या फोर व्हीलरमध्ये एकच माणूस असतो, त्या कामाव्यतिरिक्तच बाहेर काढल्या पाहिजेत गाड्या.
पुणेकर म्हणून
आपल्याला यंगस्टर्सला ट्रेनिंग द्यायची गरज आहे. त्यांना कशा चालवायची गाडी त्यांनी द्यावं आणि त्यांच्या पालकांनी त्याला द्यायची. आता ते ॲक्सिडेंट झाले विदाऊट लायसन्स वगैरे, ते कोरेगाव पार्कला वगैरे, because of the parents interference नव्हता. पॅरेंट्स इंटरफिअरन्स असतं, त्यांनी काळजी घेतले तर मुळे बरोबर घेतं.
पण हे ट्रॅफिक कमी करण्यासाठी काय करावं असं वाटतं जेणेकरून थोडंफार
Transport, metro.
Traffic control केलं पाहिजे, रोडची व्यवस्था, अतिक्रमण निघालं पाहिजे रोडचं. नगरसेवक, आमदार यांचे जे अतिक्रमण आहेत ना ते काढले पाहिजे, तर ट्रॅफिक कमी होईल.
तर ट्रॅफिक कमी होईल असं वाटतं?
गाड्या वाढतच आल्या खूप खूप.
तुम्हाला किती त्रास होतो पण पर्सनली या सगळ्याचा
मी हडपसरवरून येताना 1.5-1 तासच्या पुढं जातात दररोजचा, सकाळ संध्याकाळ दोन्ही.
दररोजचा?
फुटपाटनी माणसं नाही चालत, टू व्हीलरच चालतात. आणि रिक्षाला कुठं नियमच नाही, कसलाच नियम नाही रिक्षाला. कोणाकडे लायसन नसतं, कोणाकडे काय नसतं, हाणतात रिक्षा.
ओपन परमिटमुळे जास्त त्रास होतो.
हो, खूप त्रास झाला, खूप. माणसं नसतानाही रिक्षा रोडवर फिरतच असते. ट्रॉफिक त्याच्यामुळं खूप खूप कंट्रोलमध्ये येणार नाही रिक्षा असल्यामुळं. आणि टू व्हीलर हे ते भरपूर झाले पुण्यात. त्या पद्धतीने रोड अजून वाढले नाहीत, बाहेरचे रोड वाढायचे चालल्यात. सरकार करतंय काम त्याच्यावर, पण अजून म्हणावं असं नाही आहे.
ट्रॅफिकला काय बोंबच आहे सगळ्या नावाने. ट्रॅफिकच्या नावाने काय कोणी विचारायलाच नको, इतकं घाण ट्रॅफिक आहे. आणि पोलीस एक तर सेन्स नाही लोकांना, पार्किंग सेन्स नाही, ड्रायव्हिंग सेन्स नाही, आणि पोलिसांचं तर काय लक्षच नाही आहे कुठल्याही बाबतीत.
कशामुळे होतंय असं वाटतंय? काका, पुणे जगात चौथ्या क्रमांकाला आलंय ट्रॅफिकमध्ये. रिक्षा चालक म्हणून किती त्रास होतो या ट्रॅफिक?
खूप त्रास होतो भरपूर.
किती वेळ लागतो एखादा पॅसेंजर घेऊन जायला
पॅसेंजर सोडायला कमीत कमी अर्धा तास लागतो, 4 किलोमीटरचं असलं तरी.
तरी?
हो,
पण या सगळ्याचा पॅसेंजरवर काही परिणाम?
बराच होतो. त्यांचे पण पैसे वाढले जातात मीटरला, वेटिंग टाईम पडतो त्यांचा पण, आमचंही नुकसान होतं.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं, काय एखादी उपाययोजना जी केली तर होईल?
नाही, आता सरकारनेच फक्त ते बघितलं पाहिजे व्यवस्थितपणे.
काका, कुठून निघालायत आणि किती वेळ लागतोय सध्या कामावर किंवा कुठे पोहोचायला?
सध्या इथनं मी आता SB कॉलेजपासून इथं आलो, मला साधारण 10 मिनटं गेली, 5 मिनटाचा रस्ता आहे, एवढं ट्रॉफिक वाढलं आहे. परत वरती जायचं धनकवडी साईडला, त्या साईडला ट्रॉफिकचं प्रमाण एवढं वाढलं आहे की सांगता येतं 15 मिनटं रस्त्याला अर्धा तास पाऊण तास जातो आहे, एवढं ट्रॉफिक, खूप प्रमाण ट्रॉफिक वाढलं इथं.
हा, अर्थात कात्रज पुलाच्या कामामुळे आणखीन जास्त वाढलंय.
हा, कात्रज पुलाच्या कामामुळं तर वाढलंच आहे. त्या साईडला तर आम्हाला जे इथे तर 10 मिनटं लागायचे, ते दत्तनगर साईडनं 20-20 25 20-20 मिनटं एक साधारण 200 मीटर जायला जरा वेळ लागतो दत्तनगरच्या ब्रिजच्या खाली.
बरं, आता पुणेकर म्हणून काय वाटतं तुम्हाला, काय करायला पाहिजे जेणेकरून ट्रॅफिक हे कमी होईल?
काही आता हे सर यांनी नगरपालिकेने यांनी लक्ष घालून, ट्रॉफिकवाल्यांनी, पोलिसांनी लक्ष घालून ते दूर करावं. दुसरं काय सांगणार आम्ही? सामान्य नागरिक काय बोलू शकतो याच्या व्यतिरिक्त?
पुण्याच्या स्वारगेट टिळक रोड भागामध्ये आपण फिरलो, या सगळ्या भागामध्ये असलेलं ट्रॅफिक आणि तिथल्या लोकांच्या किती समस्या आहेत हे जाणून घेतलं. आत्ता मी डेक्कन परिसरात आले, आपण आत्ताही बघू शकतो अगदी भर दुपारी सुद्धा या ठिकाणी इतक्याच मोठ्या संख्येने ट्रॅफिक आहे. म्हणजे बरेचसे असे रस्ते आहेत ज्या रस्त्यांवरती सकाळी आणि संध्याकाळी ट्रॅफिक असतं, मात्र या रस्त्यावरती चक्क दिवसा सुद्धा इतकंच जास्त ट्रॅफिक आहे. आणि या रस्त्याची एक विशेष गोष्ट मला अशी वाटते की आपण खाली बघू शकतो या ठिकाणी नव्यानेच या ठिकाणी काही लोखंडाचे चेंबर्स बसवलेले आहेत आणि हे चेंबर इतके अशास्त्रीय पद्धतीने बसवलेत. आधीच हे रस्त्यांच्या उंचीच्या वर आहेत आणि त्याचं फिटिंग नीट न झाल्यामुळे हे चेंबर सतत वाजतायत. या चेंबरमुळे बॅलन्स बिघडतो येणाऱ्या दुचाकी चालकांचा. हे मगासपासून आम्ही इथे उभे असताना आम्हाला पाहायला मिळतंय. म्हणजे आताही तुम्ही हा चेंबर बघू शकता, इथून गाडी जाताना हमखास गाडीचा थोडासा बॅलन्स जातोय किंवा या चेंबरला चुकवून जाण्यासाठी चा प्रयत्न करताना इतर गाड्यांमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे या भागातून मुख्यतः प्रवास करणाऱ्या आणि वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांना नेमके काय काय त्रास होत आहेत, ट्रॅफिक विषयी त्यांचं काय म्हणणं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
आपल्या एक तर पब्लिकला शिस्त नाही आहे आणि जे ट्रॉफिक सुविधा आहे ते पोलीस जे आहेत ते एका जागीच 10-10 पोलीस थांबतात. ज्यांच्या जागी ज्यांना जे जे एक स्पॉट दिलेला आहे त्या जागेवर पोलीस थांबत नाहीत, फक्त पावती फाडण्यापुरते पोलीस थांबतात. जिथं स्वारगेटच्या भागात ह्या भागात एक समोर गेले समज कमीत कमी 10 ते 12 पोलीस थांबलेले असतात आणि ह्या साईडला जे ट्रॉफिक जाम होतं तिथं एकही पोलीस नसतो. तर मानसिक एकदम त्रास होतो की हे रिक्षावाले परत PMTवाले कसे बी गाडी लावतात, त्यामुळे सगळ्यात मानसिक त्रास होतो आम्हा लोकांना.
बरं, ते ट्रॅफिक कमी करण्यासाठी काय एखादं तुम्हाला सल्ला द्यायचा झाला असेल काय?
सल्ला शिस्त आणि जो फाईन मारता तो फाईन जागच्या जागी त्यांचा फाईन करायला पाहिजे लोकांना. आणि मेन म्हणजे पोलीस सिग्नल सोडून लांब कुठेतरी कोपऱ्यात थांबतात, ते सिग्नलला थांबले की पोलिसांना जरा लोक हे होतात.
काय त्रास झाला तर कुणाला सांगायचं, जरा सहन करायचं.
किती वेळ लागतो एखादा पॅसेंजर न्यायला?
ट्रॅफिक जाम झालं तर टायमिंगच सांगता येणार नाही. 5 मिनिटाच्या कामाला तास बी जातो.
पण यामुळे भाडं वाढतं, मग परत पॅसेंजर बरोबर चिडचिड वगैरे,
भाडं वाढलं तर गॅस जातोच ना तेवढा, असं काय नाही.
म्हणजे तुम्हालाही परवडत नाही, पॅसेंजरलाही नाही.
दोघांची लुचकानी, ते तळतळ करणार, आम्ही तळतळच करणार ना.
काय वाटतं हे ट्रॅफिक कशाने कमी होईल?
गाड्या कंपन्या बंद व्हायला पाहिजे तेव्हा ट्रॅफिक कमी होईल. गाड्या तर नवीन येत राहणार आहे ना, मग ट्रॅफिक कमी कसं होईल?
बरोबर.
कमी नाही होत, वाढत जाणार आहे. कटाळा आला की धंदा बंद करायचं, घरी बसायचं, सोपं काम.
काका, पुणे जगात चौथ्या क्रमांकाला आलंय ट्रॅफिकमध्ये.
चांगली गोष्ट आहे ना, अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमानाची गोष्ट वाटते.
हो, एकदम.
कोणामुळे हा शिरपेचात तुरा?
हे आमच्यामुळं प्रॉब्लेम आहे ना. आम्ही जे मोटरसायकलवाले आहे ना, ते एकदम बिलिंदर आहेत, मग शिकलेले पण एवढं अडाणी आहेत.
त्याच्यामुळे हे सगळं.
हो, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे.
टॉमटॉम ट्रॅफिक इंडेक्सच्या रिपोर्टनुसार वरवर पाहता पुण्यातील ट्रॅफिकची परिस्थिती जास्त बिकट झाल्याचं वाटत आहे. मात्र खरंच असं आहे का? आणि हे ट्रॅफिक कमी करण्यासाठी वाहतूक विभाग नेमक्या कोणत्या उपाययोजना करतोय याची माहिती अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे.
पूर्वी पुणेकरांना 110 तास वर्षाला वाहतूक कोंडीमध्ये जात होते, त्याच्यामध्ये आता 2-2.5 तासांनी कमी झालेले आहे. ही कमी जरी खूप मोठी नसली तरीसुद्धा 2 ते 3 टक्क्याच्या आसपास आहे. याचा अर्थ वाढत जात आहे असं म्हणणंसुद्धा चुकीचं होईल. आता चौथा नंबर जो आहे याच्याबद्दल बरेचसे कारणमीमांसा आहे. तुम्ही कुठला डेटा घेतात, सिटी सेंटरचा घेता, बाहेरचा घेता, या संदर्भामध्ये बरेच दुमत आहेत. पण थंबरूलप्रमाणे जायला काय हरकत नाही की पुण्यात कंजेशन लेवल आहे. एक चांगली गोष्ट अशी आहे की गेल्या साधारण 6 महिन्यापासून आपण डिकंजेशनसाठी महानगरपालिका आणि वाहतूक पोलीस प्रयत्न करताना दिसत आहेत. आणि याच डेटा जो टॉमटॉमनं दिलेला आहे त्याच्यात जर आपण बघितलं तर त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागलेत की शेवटच्या साधारण 3 महिन्यापासून 10 ते 20 टक्क्याच्या आसपास आता कमी होताना दिसून येते.
पुण्यातील ट्रॅफिकमुळे सर्वसामान्य नागरिकांपासून अगदी ट्रॅफिक पोलीस सुद्धा हैराण आहेत. ट्रॅफिक नियमन करताना पोलिसांची दमछाक होतीये, तर वारंवार अतिक्रमण काढूनही पुन्हा अतिक्रमण होत असल्याने महापालिका सुद्धा त्रस्त झाली आहे. मात्र आता पुण्यातील ट्रॅफिक कमी करण्यासाठी वाहतूक विभाग आणि पुणे महानगरपालिका यांनी एकत्र येत सर्वाधिक ट्रॅफिक असणाऱ्या रस्त्यांवर विविध उपाययोजना करण्यास सुरुवात केली आहे, ज्याचा परिणामही पाहायला मिळतोय आणि यामुळेच पुढच्या काही वर्षात पुणेकर ट्रॅफिक मुक्त होतील हीच अपेक्षा. कॅमेरा पर्सन निलेश लोहारसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.